राम राम मंडळी, कसे काय? मस्त ना? आज आपण आपल्या किचनमध्ये टम्म फुगलेले असे मेदूवडे आणि रवा डोसा बनवतोय. रवा डोसा अतिशय मऊ लुसलुशीत असा रवा डोसा आणि त्याचबरोबर चण्याची डाळ आणि शेंगदाणे वापरून बनवलेली ही चटणी, चटपटीत अशी चटणी कशा पद्धतीने बनवली जाते ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चार तासासाठी उडदाची डाळ भिजत टाकलेली आहे. त्याचबरोबर जो घरातला आपला रवा असतो तो सुद्धा भिजत घातलेला आहे. आता चांगले दोन्ही जिन्नस भिजलेले आहेत आणि जितकी तुम्हाला क्वांटिटी हवी असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही रवा आणि उडदाची डाळ घेऊ शकता. आता रव्यामधलं संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण हा रवा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी न घालताच आपल्याला मिक्सरला हा रवा वाटून घ्यायचा आहे. आता बघा, व्यवस्थित असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. संपूर्ण रवा मी अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे. आपलं रव्याचं बॅटर हे तयार झालेलं आहे आणि आता आपण त्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चला, आपलं रवा डोस्याचं बॅटर तर तयार झालेलं आहे, एक नंबर. आता ह्याला आपण बाजूला ठेवून टाकू आणि पंधरा मिनिटांनी आपण रवा डोसा करायला घेऊया. आता आपण उडीद डाळ वाटून घेणार आहोत. तर उडीद डाळीमधलं आपण पाणी बाजूला काढून घेणार आहोत आणि उडीद डाळ वाटताना त्या पाण्याचा वापर करणार आहोत. अगदी थोडंसंच पाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर त्या डाळीमध्ये आपण आवडीनुसार हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे टाकून ही उडीद डाळ आपण वाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी आपली उडीद डाळ वाटून झालेली आहे. भिजलेल्या डाळीच्या पाण्यामध्ये वाटल्यामुळे वडे अगदी टम्म फुगतात आणि मस्त होतात. त्यामुळे जे पाणी आपण डाळ भिजवण्यासाठी वापरलेलं त्याच पाण्यामध्ये ही डाळ वाटून घ्या, पण थोडंसं प्रमाणातच. चला, आता उडीद डाळ वाटून झालेली आहे, रवा पण वाटून झालेला आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर चटणीसाठी पॅनमध्ये मी तीन चम्मच भरून तेल टाकून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी कच्ची चण्याची डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. ही कच्ची चण्याची डाळ आणि शेंगदाण्यापासून आपण एक नंबर चटणी बनवणार आहोत. खोबऱ्याचा अजिबात वापर ह्यामध्ये केलेला नाही आहे. ही चटणी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर सात आठ पाकळ्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे, तसंच एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा ह्यामध्ये आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. थोडीशी मूठभर कढीपत्त्याची पानं ह्यामध्ये मी घालून घेतलेली आहेत. हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. चटणीसाठी लागणारे सर्व जिन्नस व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्या, व्यवस्थित असे भाजून घ्या.
ह्या चणा डाळ, शेंगदाणे, कांदे व्यवस्थित असे पूर्णपणे भाजून झाले की गॅस बंद करायचा आणि हे सर्व पदार्थ थंड झाले की मगच आपण याची चटणी तयार करायला घेणार आहोत. सर्व पदार्थ व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि आता आपण जेवढं आपल्याला चटणी बनवायची तेवढं पाणी टाकून ही चटणी तयार करणार आहोत. तर त्याच्या आधी आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि जितकी चटणी करायची असेल तितकं पाणी घालून आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी स्मूथशी चटणी वाटून तयार झालेली आहे. आता ह्या चटणीला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला लागलेली चटणी असते त्यामध्ये पाणी ओतून परत एकदा मिक्सर व्यवस्थित धुवून ह्या चटणीमध्ये हे पाणी ओतूया. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या जास्ती प्रमाणात चटणी हवी असेल तितकं पाणी तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता आणि तिला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. चला, चटणीमध्ये पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून तर घेतलेली आहे. बघू शकता किती टेम्पटिंग चटणी दिसते. आता आपण हिला फोडणी करूया. तर तेलामध्ये थोडीशी राई घालून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये उडदाची डाळ जी असते ती घालून घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोड्याशा लाल मिरचीचे तुकडेसुद्धा घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित अशी फोडणी तेलामध्ये तडतडली की मग ही फोडणी आपण त्या चटणीवर घालणार आहोत. आता ही फोडणी व्यवस्थित अशी झालेली आहे. आपण ह्या चटणीमध्ये घालून ही फोडणी मिक्स करून घेऊया. झाली आपली मस्त टेम्पटिंग अशी चटणी तयार. तुम्ही ही चटणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका. चला, आता आपण मस्तपैकी रवा डोसा आणि मेदूवडे बनवायला घेऊया. चटणी तर आपली तयार झालेली आहे. चला, आता आपण मस्तपैकी रवा डोसा तयार करायला घेऊया. मस्तपैकी बॅटरला मिक्स करून घेतलेला आहे. तवा छानसा तापलेला आहे. आता नेहमीप्रमाणे जसे आपण डोसे तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला रवा डोसासुद्धा तयार करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यावरनं तेल, तूप, बटर वापरू शकता, पण मी वापरत नाही. खूपच सुंदर लागतो, असाही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रवा डोसा हा गरमागरम खाण्यामध्ये मजा आहे. थंड झाल्यावर तो खाण्यात जितकी मजा नाही तितका तो गरमागरम खाण्यामध्ये मजा असते. हॉटेलमध्ये जो रवा डोसा मिळतो तो इडली रव्यापासून तयार करण्यात येतो आणि आपण जो रवा डोसा तयार केलेला आहे तो घरातील रवा जो असतो आपला त्याच्यापासून. आता मेदूवडे तयार करण्यासाठी मेदूवड्याच्या पिठामध्ये मीठ टाकून त्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता मी काही मशीनचा वगैरे वापर करत नाही, हातावरच आपले मेदूवडे तयार करते. पहिल्यापासूनची सवय आहे माझी. व्यवस्थित असे मेदूवडे मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला.
तेल तापवताना सुद्धा अति तेल तापवू नका, जेणेकरून मेदूवडे टाकल्या टाकल्याच ते जळतील असं करू नका. तर तेलाचं टेम्परेचर जे आहे ते मीडियम ठेवा आणि व्यवस्थित असे मेदूवडे फ्राय करून घ्या. आणि मेदूवडे तळताना गॅसची फ्लेम ही नेहमी मीडियम ठेवा आणि उलटून पालटून सारखे जर तुम्ही असे या पद्धतीने मेदूवडे कराल तर व्यवस्थित असे त्याचं जे वरचं कवर आहे मस्त कुरकुरीत होतं आणि आतून मस्त त्याला जाळी सुटते. बघा, करून बघा, तुम्हाला सुद्धा ही पद्धत नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपीज आवडत असतील तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी मेदूवडे आणि रवा डोसा तयार झालेला आहे. चटपटीत अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. व्यवस्थित मौसूद असे कुरकुरीत मस्त जाळी सुटलेले मेदूवडे आणि मस्त मुलायम असा रवा डोसा एक नंबर बेत झालेला आहे. करून बघा, नाश्त्यासाठी हा पोटभरीचा प्रकार आहे. संडेला वेळ असतो त्यावेळी हा प्रकार करायला काही हरकत नाही. मस्त नाश्ता होतो. चटपटीत अशी खोबरं न घालताची चटणी तीसुद्धा एक नंबर लागते.